येथील आंदोलनस्थळी नगराध्यक्ष किरण डगळे यांनी भेट देत प्रभागातील दुर्लक्षित विकास कामांबाबत ठोस उपाययोजना व विकास कामांच्या मंजुरीसाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन देत संबंधित अधिकारी वर्गाकडून पुढील पंधरा दिवसात प्रभागातील विविध कामांचे एस्टिमेट तयार करून त्यास तांत्रिक मंजुरी घेण्यात येईल. सदर प्रस्तावांना निधी उपलब्ध करून प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आज नगर परिषदेच्या या प्रांगणामध्ये आमचे सहकारी गीताताई वरंदळ यांना या ठिकाणी एक दिवस उपोषण करावं लागलं. त्याबद्दल मी नक्कीच स्वतः स्वतःवर नाराजी व्यक्त करतो की त्यांना हे करायची गरज पडली. परंतु जसं दोन हजार सोळापासून आपण नगरपालिकेत आम्ही जेव्हा कारभार चालू केला तर कारभार चालू करताना असा विचार केला की की बुवा जो भाग पहिला दुर्लक्षित आहे त्याला आपण थोडं पुढे आणूया आणि उरलेल्या भागानंतर थोडं प्राधान्य देऊ, असं आमची संकल्पना होती. मग त्या अनुषंगाने आम्ही तिकडून सुरुवात करायला सुरुवात केली आणि मग हे करत असताना की दोन हजार एकोणीसपासून असा विषय केला की बुवा हरिभाऊंनी जे जे कामं सुचवले आहेत त्या कामांना प्राधान्य द्यायचं आणि त्या अनुषंगाने त्यांनाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे, वहिनींना माहीत आहे की विविध प्रस्ताव मी पाठवले. तर मी तुमच्यासमोर प्रस्ताव पण दाखवतो. हे दोन हजार एकोणावीसला नऊ आठ दोन हजार एकोणीस साली मी एक प्रस्ताव पाठवला होता. तो प्रस्ताव कुठला होता की समर्थनगर भागातील बंदिस्त पाईप गटाराचं डांबरीकरण करणे. का जे समर्थनगर भागातले आपण सर्व आता काही जण असेल, बरोबर.
स्वामी समर्थ नगर, स्वामी समर्थ नगरचा रस्ताच झालेला नाही सर अजून.
मी कुठं म्हणतोय झालंय,
नाही, पण मग आता पाणी नाही, गटार व्यवस्थित नाही, छोटी झाली ती गटार.
मी पाठवला पा ऐका ना,
पाऊस आल्यानंतर गटारातून पाणी बाहेर.
ऐक ऐका नाही, दोन हजार अठरा साली मी तिथे दोन हजार एकोणीसला तेच पाठवलं की हाच प्रयत्न होता की दोन हजार जे एकोणावीस दोन हजार वीसला मार्च दोन हजार वीसला जे काही शासनाकडून पैसे उपलब्धता होतात ते पैसे नगरपालिकेला होईल आणि या प्रभागातलं काम, एरियातलं काम होईल अशी माझी संकल्पना होती. परंतु काय आलं की कोविडच्या पार्श्वभूमीवर ते पण काम झाले नाही. त्याच वेळेस सिद्धिविनायक हॉस्पिटलची जी मागची साईड आहे की त्या साईडचे आपण इस्टिमेट करून जवळपास पंचेचाळीस लाख रुपयाचं तरतूद केली होती आणि त्याचे पण इस्टिमेट आपण पाठवले होते, परंतु दलितेतरमध्ये पाठवले तर तेच कंडिशनमध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तेव्हा पण पैसे आले नाही. जवळपास त्यावेळेसच्या विषयाजवळ पंचेचाळीस पन्नास लाख रुपये आले असं त्या ठिकाणच्या भागात नवजीवनची मागची सा साईड असेल, रस्ते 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 झाले पण पूर्णपणे बंदिस्त गटर झालं असं असं नियोजन आपण केलं होतं. कारण विथ डांबरीकरण करायचं तर एक कोटीचं नियोजन झालं नसतं आपल्याच्याने, म्हणून दोन भाग केले, एक गटरीचा भाग वेगळा ठेवला, एक रस्त्याचा भाग वेगळा ठेवला. परंतु नशिबाने ते चूक केली पूर्ण तिथं त्या ठिकाणी की कोविडच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेला एक रुपये फंड आला नाही. त्यानंतर आपण एक नियोजन केलं तर आपल्या घरापासून म्हणजेच लोहारकर हॉस्पिटलपासून तर पवार शाळेपर्यंत पूर्णपणे बंदिस्त गटर करायची. आणि तुमचा जो प्रश्न आहे की पाणी रिव्हर्स येतंय, तोच प्रयत्न होता की जे लोहारकर हॉस्पिटल ते पवार शाळेपर्यंत गटर झाली तर तुमचं पाणी त्या ठिकाणी जॉईन करण्यात येईल, पाणी पुढे येईल. परंतु तिथं पण नशिबाचा खेळ झाला की तिथं पण पैसे नाही.
खूप छोटी झाली.
ऐका ना, हा मी मान्य करतो, मी तेच बोलतो ना. तर या सर्व गोष्टीमुळे हा गोंधळ झाला. जवळपास एक ते दीड कोटीचा आपण इस्टिमेट टी एस करून शासनाकडं शेवटच्या टप्प्यात पैसे भेटेल अशीच परिस्थिती होती, पण उपलब्ध झाले नाही. त्याबद्दल हे कामं होऊ शकले नाही, तर आतापर्यंत ह्या उन्हाळ्यापर्यंत सर्व कामं झाले असते, नवीन कामं तयार केले असते. आणि हे केल्यानंतर सुद्धाही आत्ताही जवळपास एक पन्नास लाख रुपयाचे इस्टिमेट टी एस करून आपण कलेक्टर साहेबांना प्रस्ताव पाठवला आहे. लागला तर जे सचिन केदारांचं घर आहे किंवा देवगंबर शिंदे असेल किंवा बापू पंडित असेल, जो मागचे तुम्ही विषय दिले ते सर्वांचे टी एस करून मी फॉरवर्ड पण केले त्या गोष्टीवर. त्या ठिकाणच्या आपल्या मागच्या नगरोत्थानमध्ये आपण गटराई केल्यात. राहिला होता रस्त्यांचा विषय, तर रस्त्यांचा विषय या ठिकाणी हे सर्व टी एस करून आपण त्यांना पाठवले. फक्त त्या ठिकाणी फक्त आत्ताच्या या कंडिशनमध्ये मार्गी लागेल अशीच परिस्थिती आहे. पण शासन किंवा कलेक्टर ऑफिस पुन्हा कोविडच्या पार्श्वभूमीवर कपात करता किंवा अजून काही करत असेल त्या ठिकाणी फक्त आपला नाईलाज होईल. फक्त एवढंच मी सांगेल की बा रामभाऊंनी सांगितलं पाण्याचा विषय जो आहे शेवटच्या टप्प्यात आहे, एक दीड महिन्यांमध्ये पाणी सर्वांना मुबलक उपलब्ध होईल अशी या ठिकाणी मी नक्कीच ग्वाही देतो. राहिला फक्त विषय की बा ह्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत पाणी तर उपलब्ध होत आहे, फक्त गटार आणि रस्त्यासाठी आपला थोडा वेळ लागेल असं मला वाटतं. फक्त हा एखाद्या गोष्टीचं निकड खूपच आहे आणि त्या ठिकाणी करावंच लागेल. तर नक्कीच आपण नगरपालिकेच्या माध्यमातून पाच दहा लाखाचे जे काही कामं असतील ते आपण मार्गी लावू, ते काय अडचण ते आपण थोडी थोडी मार्गी लावून तो विषय मिटवता येईल. परंतु हा जर मोठा निधी पाहिजे असेल चाळीस पंचेचाळीस लक्ष रुपये तर आपल्याला शासनाकडूनच पैसे यावं लागेल, त्याला पर्याय आपल्याकडे काहीच नाही. आपण सर्वजण म्हणतो की
पैसे येतील ना, पहिलं प्राधान्य इकडे द्या आपल्याला. गीताताईंना.
ठोक तरतूदसाठी आपण एक पाच साडेपाच कोटीचा प्रस्ताव पाठवला आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारचं नाव आपण सुचवले नाही आहे. आपला उद्देश काय, जर पैसे जर वितरित होत असेल त्यानंतर आपण नावं सुचवू, म्हणजे मग सोयीस्कर ज्याच्या ज्याच्या गरज आहे त्या हिशोबाने आपण काम करू असा उद्देश तो होईल. आता काय आलं की बा त्यांचं नशीब चांगलं नाही की माझं नाही म्हणा किंवा कोणाचं असं म्हणा की त्या ठिकाणचं ज्यावेळेस इस्टिमेट पाठवले आणि सँक्शन शेवटच्या मिनिटाला होणार की त्यावेळेस तिथं कपात केली गेली. म्हणजे मागच्या महिन्यात सत्तावीस मार्च दोन हजार वीसला फक्त दलित वस्ती अंतर्गत फक्त एकदा निधी आला आहे, तो सोडून कुठलाही निधी सिन्नर नगर परिषदमध्ये काय इथल्या कुठल्याच नगर परिषदला प्राप्त नाही झाला.
हो सर, पण आमच्या नंतरच्या दहा दहा वर्षाच्या कॉलनी आहेत, त्यांना डांबरीकरण झालंय, आम्हाला साधा मुरुम पण नाही दिला कोणी अजून.
नाही, मी हंड्रेड पर्सेंट तुमच्यासाठी रास्ता आहे, तुम्ही म्हणता चुकीचं आहे असं काही नाही, तर तुमच्यासाठी जो प्रयत्न करायचा होता ना की तो ऑलरेडी केला गेला. फक्त कोविडचा विषय नसता तर हा तुम्हाला दिवस नसता आला एवढं मी सांगतो.